माय या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे माऊली. भाडी कुंकवाचा टिळा, भाडी कुंकवाचा तुझ्या झळकत होता टिळा, अन ज्ञानी होता बाप माझा, ज्ञानी होता बाप माझा, तो ग सदाशिव भोळा, तो ग सदाशिव भोळा. पाटलाची पोरगी तू, पाटलाची पोरगी तू सुंदर गोमटी गोरी, पाटलाची पोरगी तू सुंदर गोमटी गोरी, सुख नव्हतं पदरी आई तुला घरी द्वारी, सुख नव्हतं पदरी आई तुला घरी द्वारी. काळानेच केला घात, काळानेच केला घात, घाव केले हृदयात. काळानेच केला घात अन घाव केले हृदयात. सांगन ग आई आता कुठे शोधू तुझी प्रीत, सांगना ग आई आता कुठे शोधू मी तुझी प्रीत. सागर किनारी उभी, सागर किनारी उभी, शोधते मी जागोजागी. सागर किनारी उभी शोधते मी जागोजागी, जनोजनी मनोमनी मीरावानी माया जगी, जनोजनी मनोमनी मीरावानी माया जगी, मीरावानी माया जगी. तुझे प्रतिबिंब आई माझ्यात मी रेखाटले, तुझे प्रतिबिंब आई माझ्यात मी रेखाटले, भासे मज आई मनी डोंगरी धुके दाटले, भासे मनी मज आई मनी डोंगरी धुके ते दाटले. तुझ्या मायेची माऊली, तुझ्या मायेची सावली फार फार मी शोधली, तुझ्या मायेची सावली फार फार मी शोधली, माझी जननी ग आई कुठे दिसेना माऊली, माझी जननी ग आई कुठे दिसेना माऊली, कुठे दिसेना.